नमस्कार. उद्या मला जेवायला मिळणार आहे किंवा नाही, किंवा आज रात्री झोपायला जागा सापडणार की नाही, या विवंचनेमध्ये ज्या देशामध्ये लाखो लोक फुटपाथवर आपलं आयुष्य व्यतीत करतात, तिथं दुःख, दैन्य, दारिद्र्य या गोष्टीबद्दल काय चर्चा करावी? माझ्यासारख्या पी एच डी प्राप्त प्राध्यापकांना वैयक्तिक दुःख हे सुद्धा उच्चारू नये, कारण हे सगळं चित्र या देशातलं बघितल्यावर मी माझ्या वैयक्तिक दुःखाला थोडंसुद्धा जवळ रेंगाळू देत नाही. कारण दुःख ही मानसिक अवस्था आहे, दारिद्र्य ही सुद्धा मानसिक अवस्था आहे, जगण्याची श्रीमंती, विचाराची श्रीमंती ही सुद्धा मानसिक अवस्था आहे. त्यामुळे असणारेही आणि नसणारेही या दोघांचीही चिता एकत्र पेटली की त्या दोघांचीही जळून राखच होत असते. हे मात्र जीवनाचं अंतिम सत्य सगळ्यांनी लक्षात ठेवावं.